नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता बघू शकता इथे मी हिरवीगार अशी भाजी केलेली आहे. तर ती भाजी कशाची आहे? तर ती भाजी आहे हरभऱ्याच्या वाळलेल्या पानांची भाजी. ही भाजी आपण उन्हाळ्यात खातो, खूप चविष्ट अशी लागते. ती भाजी आपण हरभऱ्याची भाजी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भातासोबत चपातीसोबत खाऊ शकतो. खूप चविष्ट अशी लागते. ही भाजी उन्हाळ्यात वाळवून ठेवली जाते. ज्यावेळेस हरभरा असा फुलोऱ्यामध्ये असतो ना, त्यावेळेस ती भाजी फुलोऱ्यामध्ये म्हणजे त्याला फुलं लागतात, घाटे लागायच्या अगोदर त्यावेळेस ही भाजी खोडली जाते आणि ती वाळून त्याची जेव्हा पाहिजे आपल्याला खावीशी वाटेल तेव्हा ही भाजी बनवली जाते. तर अशी ही भाजी आज हरभऱ्याची हाटीव भाजी आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे वाळलेल्या हरभऱ्या पानांची भाजी घेतलेली आहे. त्यामध्ये जे काही काडक्या वगैरे शिल्लक असेल तर त्या काडक्या आपण हाताच्या साहाय्याने निवडून बाजूला काढायच्या आहे. आपण जसं पाकडून घेतो ना तसं पाकडायचं नाही, कारण की ही भाजी वजनाने हलकी असते ना, पाकडल्यानंतर ती बाजूला जाते. उलट काड्या काड्या शिल्लक राहतात ना, त्या आपल्याला चांगल्या नसतात ना, दातात अडकल्या जातात ना, त्यामुळे काढून घ्यायच्या आहे. अशी निवडून घ्यायची भाजी आणि त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मूठभर बाजरीचं पीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये मिक्स करून द्यायचं आहे. आता हे बाजरीचं पीठ आहे ना, सुरुवातीलाच आपण का बरं टाकायचं त्यामध्ये, कारण की आपण जेव्हा भाजीला आदन आणतो ना त्यावेळेस त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यासाठी आपण हे काय करायचं आहे, भाजीमध्ये सुरुवातीलाच मिक्स करायचं आहे कोरडं पीठ. तर इकडे आता आपण वाटण बघूया कशा कशाचं घेतलं आहे. इथे एक कांडी लसूण सोलून घेतली आहे, 15 ते 16 हिरव्या मिरच्या आणि मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे भाजून घेतलेले. आता याचं पाणी टाकून मिक्सरला बारीकसर वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि इकडे मी 3 चिंचा घेतलेल्या आहे, मोठाल्या सोलून घेतलेल्या आहे आणि त्या धुवून घेतलेल्या आहेत. आता इकडे कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये टाकायचं आहे बारीक कापलेला एक कांडी लसूण आहे ना, सोलून कापायचं आहे आणि फोडणी द्यायची आहे लसणाची, कडक फोडणी द्यायची एकदम. भाजीला जर फोडणी जर चांगली बसली ना तर भाजी एकदम टेस्टी होते. आता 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 बघू शकता आता लसूण देखील आता आपला चांगला ब्राऊन कलरवर आलेला आहे आणि जिरे देखील छान फुललेले आहेत ना. त्यावेळेस टाकून देऊया आपण जे वाटण केलं होतं ना मिक्सरमध्ये, ते वाटण टाकून द्यायचं आहे आणि चांगलं उलटणीच्या साहाय्याने असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कडेने तेल सुटायला लागतं त्याला, जेव्हा मसाला चांगला भाजला जातो ना त्यावेळेस कडेने तेल सुटतं.
बघू शकता आता आपला मसाला चांगला भाजलेला आहे ना त्यामध्ये. तर आता आपण मिक्सरचं भांडं जे आहे ना ते थोडंसं हिसळून घ्यायचं आहे आणि आपल्याला जेवढी भाजी करायची आहे ना तेवढं पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला असतो ना तो हिसळून घ्यायचा आहे भांडं आणि झाकण देखील हिसळून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं जे होतं ना ते देखील आपण हिसळून घेतलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे मी त्यामध्ये. आपल्याला जेवढी घट्ट आणि पातळ भाजी पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. येथे आमचे 5 ते 6 माणसांची भाजी होते ना, त्यासाठी मी पातळ घेतलेली आहे आणि आम्हाला पातळ भाजी आवडते चुरून खायला. आणि तुम्हाला जर घट्ट भाजी आवडत असेल तर तुम्ही पाणी कमी टाका. आणि ज्या चिंचा धुवून घेतलेल्या होत्या ना मी त्या यामध्ये टाकून देत आहे. आणि चिंचांचं जे शिरा असतात ना त्या देखील काढून घ्यायच्या आहे आपल्याला, की त्या शिरा आपल्या दातामध्ये अडकून राहू शकतात, त्यामुळे काढून घ्यायचे आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या आदनाला खळखळून अशी उकळी घ्यायची आहे. बघू शकता आपल्या आदनाला आता उकळी आली छान. 5 ते 6 मिनटात फुल गॅस असेल ना तर 5 ते 6 मिनटात अशी दणकून उकळी येते पाण्याला. आणि त्यामध्ये आपण जी भाजी आहे ना बाजरीचं पीठ मिक्स केलेली हरभऱ्याची भाजी ती टाकून द्यायची आहे. थोडी थोडी करून सोडायची आहे भाजी उकळीमध्ये आणि पळीच्या साहाय्याने हलवून द्यायचं आहे. आता राहिलेली सर्व भाजी मी यामध्ये टाकून देत आहे आणि पळीच्या साहाय्याने हलवून द्यायचं आहे. आणि थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे. राहिलेली भाजी आहे ना ती टाकून दिली आणि झाकण ठेवायचं आहे हलवून देऊन आणि चांगली उकळी घ्यायची आहे या भाजीला. आणि जेव्हा ही भाजी उकळत असते ना त्यावेळेस इतका छान वास येतो ना घरामध्ये, सर्वांना असे वाटले की आता कधी भाजी होईल आणि आम्ही खाऊ असे झाले होते. खूप छान असा वास येतो भाजी शिजत आल्यानंतर. 5 ते 6 मिनिटात भाजीला उकळी येऊन खूप असा असा सुगंध सुटतो घरामध्ये, इतकी छान भाजी होते ही. बघू शकता आता थोडासा दाटसर शिजल्यानंतर आहे ना या भाजीला थोडासा घट्टसरपणा येतो ना. बघू शकता आता पहिल्यापेक्षा घट्ट झालेली आहे आपली भाजी, आता शिजलेली आहे. अशी भाजी आपण बाजरीची भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी यासोबत खाऊ शकतो. खूप चविष्ट अशी लागते आणि ही भाजी आपण वर्षभर वापरू शकतो. वाळवलेले पानं जे ठेवतो ना हरभऱ्यांची, ती भाजी आपण वर्षभर खाऊ शकतो. अशी भाजी आपल्या घरी बनवून बघा.
आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि जर का चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.